राम मंदिरापासून गरीब लोकांना कोणता फायदा आहे?
bjp.
bjp.
कास्तकाराले लढवणारा फक्त bjp आहे.
कसं वैयक्तिक नवनीत राणा?
आपला जे अर्थव्यवस्था आहे 3 नंबरवर आहे आपण पुऱ्या विश्वातनी. हे कोणी केलं? मोदीने केलं.
मोदीने स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले का? अरे जनतेचा पैसा आहे ना.
5 वर्षात आम्ही खासदार तिला बनवून दिल्यानंतर 5 वर्षानंतर दहीहंडीला दिसली एक वेळ. आता
आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस. हो आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस.
क्या किसका?
बच्चू कडू, बच्चू कडू.
क्यों?
हाँ, हम सब उसको देंगे बच्चू कडू को, बाकी किसको नहीं देते.
क्या लगता है किसकी हवा है, कौन चुन के आएगा?
bjp, Navneet Rana. प्रचार और काम अच्छा करती है नवनीत राणा.
कौन से काम किए बताओ?
काम के बोल तो सब विकास ही कर रहे लोग.
विधानसभेने तेच गेलेले आहे विधानसभेत.
काम काम कोणते झाले?
विधानसभेने आवाज आपला कोणी करते?
जाणार तर आहेच, खासदार आहे ना त्या.
मग याच्या आधी कोणता खासदार आम्ही पाहिला नाही, हाच पहिला खासदार पाहिला आहे याच्यामध्ये. आम्ही amravati जिल्ह्यातला मी तर नाही पाहिला बा.
हा?
मोदी मोदी
मोदी सरकार. बार कमल
कमल कमल कमल.
मोदीनं खूप चांगलं काम केलं आहे, त्याच्या मुद्द्यावर ते तिला मत मारणार आहे.
कसं वैयक्तिक
आपला जे अर्थव्यवस्था आहे 3 नंबरवर आहे आपण पुऱ्या विश्वातनी. हे कोणी केलं? मोदीने केलं. बाकी हा.
अर्थव्यवस्था आपली 3 नंबरवर आहे. कुठून काढला तुम्ही या डेटा? हा अभ्यास कुठचा होय तुमचा? हा?
म्हणजे आहे ना, बरं आहे ना, अर्थव्यवस्था 3 नंबर आहे ना आपण.
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. बरं ते ठीक आहे, बाकी अजून काय माहोल कसा आहे?
बाकी म्हणजे बस bjp चा सर इकडे.
अचलपुरातले विकास कामं झाले?
झाले ना.
रोजगार, रोजगार?
रोजगार आता सांगितलं ना मॅडमने त्या दिवशी, तिच्यात रोजगार म्हणजे कंपन्या खुली ना, आता रोजगार भेटीन सरेले.
नवनीत राणा सांगितलं.
हा.
कमळ कमळ.
पुढं अजून काही?
काहीच नाही, कमळ, फक्त कमळ, हिंदू राष्ट्र बस.
रोजगार? हा.
पंजा congress.
गेले कमळ पाहिजे म्हणते.
मला पंजा पाहिजे. लोकशाही आहे ना.
बरोबर आहे.
लोकशाही, आपण कोणाला वोटिंग करू शकतो?
हो, नवनीत राणाकडून खुश नाही काय?
नाही.
काहून?
काहून की काय केलं तिनं 5 वर्ष?
काय केलं ते ना?
काय केलं म्हणजे अधिक काय पाहिजे बा?
पहिला प्रश्न आहे, काय केलं?
काय केलं? राम मंदिर बांधलं आम्ही.
राम मंदिरापासून गरीब लोकांना कोणता फायदा आहे?
फायदा अरे लस फायदा. लोक मंदिरात जाईन, विकास होईल, गाड्या लागीन.
कोणता रोजगार? गरीबाला कोणता फायदा? राम मंदिर बांधलं तर अरे मजूर युपीत वाढलं, इथं कुठं वाढलं? महाराष्ट्रात? अरे महाराष्ट्रात कुठं वाढलं? राम मंदिर बांधलं तर?
पंजाब पंजाब.
राम मंदिर बांधलं ठीक आहे, मान्य आहे, चांगलं काम केलं. मोदीने स्वतःच्या खिशातून पैसे खर्च केले का? अरे जनतेचा पैसा आहे ना.
ठीक आहे, ठीक आहे.
अरे
सरकार.
पंजा पंजा.
पंजा. करेंगे?
congress को.
congress क्यों क्यों क्यों?
करेंगे, हमारी इच्छा है करने की.
काम कर रहे अच्छे या विकास काम हो रहे हैं क्या?
हाँ, हो रहे काम, हो रहे विकास काम हो रहे.
बच्चू भाऊ?
बच्चू बच्चू भाऊ नहीं, बलवंत भाऊ.
अच्छा, हाँ, बलवंत भाऊ.
बलवंत भाऊ वानखड़े.
और ये अपनी नवनीत भाभी?
नहीं, नवनीत भाभी को नहीं, बच्चू भाऊ को.
काय को? नवनीत भाभी से खुश नहीं?
बच्चू. नहीं, हमारी इच्छा है बच्चू भाऊ को लाने, इनको लाने की, बलवंत भाऊ को लाने की. हाँ.
आपकी क्या इच्छा है?
बळवंत भाऊ लाने.
बळवंत भाऊ.
Navneet Rana.
Navneet Rana.
Same to you. Balwant Bachchu Bhau Kadu.
Same to you. Bachchu Bhau.
हाँ, बलवंत भाऊ.
एक बताओ भाई, कोई एक.
बलवंत भाऊ को लाना है हमको बस, बाकी कोई नहीं चलता ना बच्चू भाऊ चलते ना रोनित राणा चलती, बाकी कोई नहीं चलता. नहीं.
कहीं तक के चलती ना हमारे को.
अगर घर पे पेमेंट भी अगर 5-50 लाख रुपए भी देती ना तो नहीं चलती हमको.
क्यों लेकिन?
नहीं चलती.
हमारे को देश में शांति लाना है, माहौल बदलना है.
तुमच्या मनाचा उद्देश काय?
बरं.
तुमच्या मनाचा उद्देश काय?
सध्या हवा कोणाची आहे?
हवा हवा पाणी चालू आहे.
नाही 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 राजकारणात हवा कोणाची आहे? निवडून कोण येऊ शकते? काय अंदाज आहे तुमचा?
कास्तकार.
हा.
सर्वात पहिले कास्तकार.
कास्तकाराकडून कोण लढून राहिलं?
गरीब गरीब, bjp bjp.
bjp.
कास्तकाराले लढवणारा फक्त bjp आहे. हा, हे आमचं म्हणणं आहे.
bjp चे कामं चालू आहे.
bjp, अरे ईडी मिडी सीडी इथं आला काय ते? हा, ते नाही पाहिजे आम्हाला.
काय पाहिजे?
निघील पंजा.
पंजा.
बिलकुल.
तुम्हाला हो?
कमळ कमळ.
कमळ.
पंजा पंजा.
ते काम केलं, एक नंबरवर भारताला पोचवलं, त्यासाठी त्यांना निवडून द्यायचं आहे आम्हाला.
हम क्लियर है एकदम, डायरेक्ट congress congress congress.
ठीक आहे, इकडे या ना थोडेसे.
भाऊ बळवंत चांगला माणूस आहे.
काहीच नाही केलं बळवंत भाऊ, काहीच नाही केलं, काहीच विकास नाही केला ना, बोलता येत नाही, काही कामं करत नाही, काहीच नाही करत.
भाऊ बळवंत, भाऊ बळवंत चांगला माणूस आहे, एकदम बढिया माणूस आहे.
बळवंत भाऊले दोन्ही निवेदन आतापर्यंत उत्तर आलं नाही आमचं.
एक नंबर माणूस आहे, सायलेंट, बिलकुल शांत आहे आणि आमच्या
आम्हाला पाहिजे असं आहे ना, चुपचाप राहणार.
आणि तालुक्याचा माणूस आहे.
नवनीत राणांनी कामं केले काय? हा?
नाही गेले.
नाही केले.
नाही, ट्रेन चालू करणार आहे आता.
त्यांनी पहिल्यांदा दहीहंडीले 5 वर्षात आम्ही खासदार तिला बनवून दिल्यानंतर 5 वर्षानंतर दहीहंडीला दिसली एक वेळेस आता.
मॅडम, तिनं
मागे किती झाली त्याला एक मोदी सरकार.
अहो, तुमचा कोणता दुपट्टा आहे?
भगवा.
कोणाला मतदान?
मतदान आहे ना आमचं.
कोणाला?
कमळ कमळ कमळ.
कमळ कमळ कमळ.
हा, सांगा.
मॅडम, आमचं म्हणणं आहे की आमचं अंजनगावचं जे ग्रामीण रुग्णालय आहे त्यासाठी आमदार झाले तेव्हापासून बळवंत भाऊ यांनी सुरुवातीला अंजनगावच्या ग्रामीण रुग्णालयाला उपजिल्ह्याचा दर्जा दिला आणि हे जे रुग्णालयाचा जो विकास आहे आणि ग्रामीण रुग्णांची जे सोय सगळ्यात जास्त कोण करत असेल तर या मतदारसंघाचे आमदार जे बळवंत भाऊ वानखडे आहेत. आणि या आमच्या अंजनगाव तालुक्यातून या दर्यापूर मतदारसंघातून जास्तीत जास्त संख्येने म्हणजे 70-30 ची लढाई आहे. 70 मध्ये बळवंत भाऊ वानखडे आहेत आणि उरलेल्या 30 मध्ये इतर सर्व आहेत. आणि या दर्यापूर अंजनगाव मतदारसंघातून 70% मतदार हे बळवंत वानखडे यांना मतदान देतील अशी असणारी अपेक्षा आमच्या प्रचारातून आम्हाला दिसत आहे मॅडम.
एकंदरीत बळवंत वानखडेनं काम केलं असं तुमचं म्हणणं आहे?
हो मॅडम.
बरं, जिल्ह्यात नवनीत राणांचं काही काम?
त्यांचं मॅडम कुठंच काम नाही आहे. त्यांनी सगळं स्पष्ट जर झालं तर या अंजनगावच्या ग्रामीण रुग्णालयाचं जे काम आहे खऱ्या अर्थानं जे श्रेय बळवंत वानखडे यांना झालं पाहिजे. तर त्यांनी मॅडम
निधी कोणी आणली? निधी कोणी आणली केंद्रातून? कोण आणली निधी केंद्रातून?
त्यांनी मॅडम इथं येऊन उद्घाटन केलं मॅडम.
आमदार कोणता? हा.
या देशामध्ये मॅडम परिवर्तन घडवायचं आहे आणि इंडिया गठबंधनला जितवायचं आहे.
कोण परिवर्तन पाहिजे तुम्हाला? खुश नाही का तुम्ही?
परिवर्तन मॅडम, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, या सरकारनं सगळं सत्यानाश करून ठेवलं.
सत्यानाश केला म्हणजे
काय सत्यानाश केला?
मागे किती झाली तर आम्हाला मोदी सरकार.
काहून?
हा, आम्हाला काम आहे त्याचं.
कारण काय?
लय कारण लय त्यासाठी.
कारण काय?
खरं राम मंदिर बांधले, राम मंदिर बांधले मोदीने आमचे.
तुम्ही म्हटलं तुम्ही काय म्हटलं, महागाई वाढली, बेरोजगारी वाढली, तरी आम्हाला नरेंद्र मोदी पाहिजे.
पाहिजे.
काहून पाहिजे?
ते मग राम मंदिर बांधलं आमच्यासाठी.
500 वर्षाच्या पासून
पाहायला गेलो आम्ही.
म्हणजे राम मंदिर झालं म्हणून आम्हाला मोदी पाहिजे, हे एकमेव कारण तरुणांकडे आहे.
आमचा हे खतम झाला 500 वर्षापासून.
ग्रामीण रुग्णालयाच्या विकासावर आणि
राम मंदिर 500 वर्षापासून आमचा जो हे होता तो खतम झाला आता. बस, आम्हाला दुसरं कारण कोणतंच नाही पाहिजे, फक्त राम मंदिर बांधून मोदी पाहिजे. विषय खतम झाला आमचा.
जो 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 राम को लाए हैं हम उनको लाएंगे. काय म्हणणं आहे? जो राम को लाए हैं हम उनको लाएंगे. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, राम मंदिरासाठी आपण वोट नाही देणार. राम मंदिर, राम पहिलेही पूजत जा, आताही पूजतो आम्ही. राम मंदिराच्या ना सर्वसामान्याचा काही फायदा होत असेल तर आम्ही हे दर्शन आम्ही पहिले रामाचा करतच जात जा, आताही रामाचा करतो. रामाचा एक मंदिर थोडी आहे भारतात, सगळेच मंदिर आहेत अजून.
हा हा तुमचं? हा, झालं, झालं, चला.
मला घर पा, घर कसा, घर कसा पळ्या जोगतं पडलं का, पळ्या जोगतं, पळ्या जोगतं पडलं का, पळून राहिलं का?
घर पडलं?
हा, पळून आलं.
पडून राहिलं.
हा.
तुम्हाला घर पाहिजे?
हा.
घरकुल नाही भेटलं तुम्हाला?
नाही, काहीच नाही भेटलं, काहीच नाही भेटलं.
हा, ठीक आहे.
परवा दिवशी.
ठीक आहे. हा.
Shrutika मॅडमच्या माध्यमातून आम्हाला amravati जिल्ह्याच्या लोकसभा निवडणुकीबद्दल एवढंच सांगायचं आहे की ShrutikaGawnade ह्या या मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्यांची मुलाखत घेऊन या मतदारसंघाचा आढावा काय आहे आणि हा कोल कोणाकडे जाणार आहे, हे सगळे अपडेट या मतदारसंघातल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. त्याबद्दल मी बळवंत वानखडे यांचा समर्थक म्हणून त्यांचे आभार मानतो आणि यांच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो amravati मतदारसंघातल्या सगळ्या लोकांना, मतदारांना की बळवंत वानखडे यांची जी ओळख आहे ही खऱ्या अर्थानं सामान्य माणसाच्या घरापर्यंत पोहोचून, म्हणजे प्रत्येक कुटुंबातल्या दुःखी कुटुंबातल्या घरात जाऊन जर एखाद्याची मयत झाली असेल तर त्या मयतीत जाऊन त्या मयतीला खांदा देणे आणि त्यांच्या कुटुंबाला सांत्वन घालणे ही त्यांची खरी ओळख आहे. आणि हा असणारा मेसेज आमच्या ShrutikaGawnade यांच्या माध्यमातून संपूर्ण
हे जरी माझा प्रचार करू राहिले सर, पण मी याले पैसा नाही दिला.
जिल्ह्यामध्ये गेला.
मी याले पैसा नाही दिला.
हवा किसकी भी नहीं मैडम, हवा बळवंत भाऊ की है.
नहीं, मैं नहीं मानता.
हाँ, राजकारण के हिसाब से देखिए तो बळवंत भाऊ की हवा है, क्योंकि कैसा है, ये जो राजकारण हो रहा जाति धर्म पे हो रहा और लोगों को जाति, ये हिंदू समाज के है, इनको भी जाति धर्म पे राजकारण पसंद नहीं है ना, हमको भी नहीं है. हम मुसलमान है, यहाँ की पैदाइश है हमारी, तो ये बोलते एनआरसी लाएंगे, सीए लाएंगे, हमारी यहाँ की पैदाइश, हम कहाँ जाएंगे? हम रात दिन साथ में रहे, इनकी हमारे रिलेशन खराब हो रहे, क्यों? ये जातिवाद पे election करा रहे, तो राम के नाम पे तुम election करा रहे, ठीक है, वो तुम्हारा धर्म है, तुम्हारी आस्था है, हमको उससे कोई मतलब नहीं है. लेकिन आप जैसा किसी को मुसलमान खराब है, ये खराब है, हिरवा भगवा ये करेंगे तो ये गलत है ना मैडम. अभी कल सभा हुई यहाँ पर, उसके अंदर वही था हिरवा भगवा. अगर गांव के अंदर दंगा होगा तो क्या आपके दंगे कराते थे? बस यही बोलना है मैडम. अभी तो हमारे यहाँ पर बळवंत भाऊ क्या हुआ है.
क्या क्या बोले?
वो कल हीरोइन, कौन सी हीरोइन आ गई थी परसों की सभा में हमारी?
कौन सी आई थी?
दूसरा जहाँ वो हजरत कौन है तो? शाहिदा अख्तर.
कोई आएगा गारंटी नहीं है हमारे यहाँ पे, कौन आएगा गारंटी नहीं है, सबकी हवा है हमारे यहाँ.
अशा पद्धतीनं अंजनगाव सूर्जितले जे कार्यकर्ते आहे बाबा, कार्यकर्ते म्हणजे जनता, जनता जे आहे बम ऍक्टिव्ह आहे आणि भयानक चुरशीची लढत होणार आहे. काहीच सांगता येत नाही वेळेपर्यंत कोण निवडून येणार आहे म्हणून. कोणी म्हणते congress चे बळवंत वानखडे, कोणी म्हणते प्रहारचे दिनेश बुब, कोणी म्हणते नवनीत राणा, कारण की मोदी पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं सांगून द्या बरं कमेंट बॉक्समध्ये. मला आता काही अंदाजच नाही लागू राहिला. तुमचा अंदाज काय आहे कमेंट बॉक्समध्ये सांगून द्या. अजून दुसरा व्हिडिओ लवकरच येईल, तोपर्यंत पाहत राहा Vidarbhachi Shrutika आणि वऱ्हाडी एक्सप्रेस.